शाण्या थोडक्यात वाचला. माझी सभा झाली असती तर काय झालं?
कर्जत जामखेडमध्ये रोहित पवारांचा निसटता विजय झालाय. इथे भाजपचे राम शिंदे अटीतटीच्या लढाईत एक हजार दोनशे त्रेचाळीस मतांनी पराभूत झाले. अशातच आज अजित पवार आणि रोहित पवार हे काका पुतणे स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांना अभिवादनानिमित्त समोरासमोर आले. यावेळी अजित पवार यांनी रोहित पवारांची फिरकी घेतल्याचं पाहायला मिळालं. रोहित पवार यांचं विधानसभा निवडणुकीतील विजयानंतर अजित पवारांनी अभिनंदन केलं आणि मिश्किलपणे काकांचं दर्शन घे असंही म्हटलं. त्यानंतर रोहित यांनीही अजित पवारांच्या पाया पडत आशीर्वाद घेतल्याचं पाहायला मिळालं. रोहित पवार यांचा कर्जत जामखेडमध्ये थोडक्या मतांनी विजय झालाय. यावरून चिमटा घेत अजित पवार आजच्या भेटीवेळी त्यांना म्हणाले की, शहाण्या थोडक्यात वाचलाच, माझी सभा झाली असती तर काय झालं असतं? जामखेडमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार रोहित पवार यांचा एक हजार दोनशे त्रेचाळीस मतांनी विजय झालाय. रोहित पवार यांना एक लाख सत्तावीस हजार सहाशे सदुसष्ट मतं मिळाली, तर महायुतीचे उमेदवार राम शिंदे यांना एक लाख सव्वीस हजार चारशे तेहतीस मतं मिळाली आहेत. ट्रम्पेट या चिन्हावर निवडणूक लढवणाऱ्या अपक्ष रोहित चंद्रकांत पवार यांना तीन हजार चारशे एकोणनव्वद मतं मिळाल्याचा फटका रोहित पवार यांना बसल्याचं पाहायला मिळालं. तर अपक्ष रामनारायण शिंदे यांना तीनशे ब्याण्णव तर नोटाला सहाशे एक मतं मिळाली आहेत.
अजून अजून बस, दर्शन घे दर्शन काकाचं. मी पण काकाचं घेणार होतो, त्यांनी आणलं नाही रे मला, नाहीतर मी शाण्या थोडक्यात वाचला. माझी सभा झाली असती तर काय झालं? Best of luck, best of luck.